आम्ही असताना राज सौता कोंढाण्यावर जाणार, आगीत उडी घालणार, वाघाच्या तोंडी मान देणार. आव मग आमचा उपयोग काय? वटांवर या मुठमुठ मिशा कशाला? या पराची एवढ्याला छात्या कशाला? हे मुदगलावानी टणक दंड कशाला? ही ही मजबूत मनगट कशाला? कशाला मिशांना पीळ भरायची अवसाद? कोंढाणा घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही. कोंढाण्याचं पान म्याच उचलणार. काय गाड्या हो?
पण तान्हाजीराव, रायबाचं लगीन.
राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाच.